नगर मनमाड महामार्गावर रस्ते अपघातामध्ये मृत झालेल्या सेवानिवृत्त कृषी सेवकाचा मृतदेह रुग्णवाहिकेसह रस्त्यावर ठेवून संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. प्रशासन या रस्त्याबाबत ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतल्याने तब्बल 3 तास सुरू असलेल्या आंदोलनाने प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली आहे. नगर मनमाड महामार्गावर सातत्याने अपघात घडत आहेत. 10 दिवसांमध्ये 8 ते 9 जणांचे जीव गेलेत. त्यामुळे नागरिकांच्या भावना संतप्त आहेत. 2 दिवसात वांबोरी फाटा राहुरी फॅक्टरी येथे एक व आज सकाळी धर्माडी गेस्ट हाऊसवर सेवानिवृत्त कृषी सेवकाचे अपघातामध्ये निधन झाले. शशिकांत दुधाडे वय 65 वर्ष असे या मृत व्यक्तीचे नाव आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी नगर मनमाड महामार्गावर बालाजी मंदिरासमोर येत आक्रोश व्यक्त केला. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही आणि ठोस भूमिका मिळत नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही असा पवित्रा घेतला होता. अखेर 2 दिवसापूर्वी दाखल गुन्हे मागे घेऊ व संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करू असे आश्वासन दिल्यानंतर रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले.